हॅपी जर्नी, सगळे सावकाश जा दोघी पण. चालू आहे तयारी, चालू आहे. कुठली तयारी?
बघायला
ब्लाऊज
दीदीनं ताईसाठी अशी कोथिंबीरची चटणी ती बनवली. एक तिखट आहे आणि एक फिकी आहे. फिकी मला आईस्क्रीमपेक्षा आहे ना कुल्फी खूप आवडते. Hey guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असणार आहे आणि तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
मग चलो जाऊ.
घ्यायचं आहे आपल्याला बाजार.
बघा माझ्या सासांच्या कशा गप्पा चालू आहे, तयारी चालू आहे.
आई जायचं. हां,
कुठली तयारी?
बघायला पुण्याला जायचे का?
ब्लाऊज बाजार करायचा आहे, पुण्याला जायचं आहे ना आम्हाला.
हां.
कपडे खरेदी करायचे आहे, टॉवेल हे ते टॉवेल टोप्या घ्यायच्या आहेत, ब्लाऊज पीस घ्यायचा आहे.
हां, तर आंटी आणि आई पुण्याला चालले आहे उद्या, आता जायची तयारी चालली आहे.
हां,
ताईकड 2-3 ठिकाणी जायचं आहे कामासो थोडंसं.
2-3 ठिकाणी जायचं आहे आम्हाला.
मग उद्या सकाळी मॉर्निंगला 6लाच निघणार आहे.
हो,
6लाच ना?
6लाच निघणार आहे.
बरं आहे कंपनी, एकाला एक बोर होत नाही काही नाही. आणि आंटीची कंपनी तर भारीच असती है ना आंटी?
हो हो, खूपच मजेशीर.
हां, इथं बघा कशी तयारी झाली आहे. दीदीनं ताईसाठी अशी कोथिंबीरची चटणी ती बनवली. एक तिखट आहे आणि एक फिकी आहे. फिकी पिल्लूसाठी आहे, म्हणजे वेजसाठी. मग आता उद्या आंटी लवकर उठून यायचं इकडं. आंटी मग उद्या किती वाजता उठणार आहे?
5 वाजता.
अय्या, 5 वाजता? एवढी थंडी असून सुद्धा 5 वाजता उठून आंटी तयार होणार आहे.
आता पहाटेच जायचं म्हणल्यानंतर.
चांगलंय. उद्या लवकर उठायचं आणि तयारी करायचं आणि निघायचं.
हा.
हॅपी जर्नी, सगळे सावकाश जा दोघी पण. चलो बाय.
बाय.
थोडीशी शॉपिंग करायला आईला आणि आंटीला बाहेर जायचं आहे, तर मग आता जाऊन येतील त्या. तोपर्यंत मी बघते काहीतरी अजून शूट करायचं आहे मला. जाऊन या तुम्ही.
हा.
तर आई गेले आहे पुण्याला सकाळीच, सकाळी 6 वाजताच गेले आहे त्या आंटीसोबत. आंटी आणि आई गेलेले आहे. आणि आता माझी सकाळपासूनच तब्येत, म्हणजे रात्रीपासूनच tabiyat kharab झाली माझी. मी सकाळपासून काहीच केलं नाही, कपडे मशीनला लावले, भांडे वगैरे काहीच पडले नव्हते, कारण की स्वयंपाकच केला नाही. ह्यांचा यायचा टाईम झाला आहे, तर मी फक्त आता खिचडी लावली कुकरला. मग ते आल्यानंतर आम्ही दोघं जेवण वगैरे करूया. आई आता पोहोचल्या पण असतील. आणि संध्याकाळी ह्यांच्या फ्रेंडच्या मुलीचा वाढदिवस पण आहे, म्हणजे ट्विन्स आहेत त्या, तर त्या वाढदिवसाला पण जायचं आहे. तर बघू, बरं वाटलं की मी पण जाणार. बघू संध्याकाळपर्यंत समजा थोडं आणखी बरं वाटलं तर मी पण जाईल, नाहीतर मग मी थांबेल आणि त्यांनी जातील फक्त. ही बनवलेली आहे मी खिचडी, साधी सिंपल. आणि आता बघावं लागेल संध्याकाळच्या जेवणाचा जुगाड, कारण की ह्यांनी तर फराळ झाले बड्डेला. ऐकले का? मी आता एकटीसाठी स्वयंपाक वगैरे काही करणार नाही, मला काहीतरी आणा खायला.
भेळ, कचोरी, पाणीपुरी असं काहीतरी आणा आणि आईस्क्रीम आणा.
Hour later.
Guys, मला आईस्क्रीमपेक्षा आहे ना कुल्फी खूप आवडते. हे बघा गाईज, माझा डिनर आलेला आहे. तर आज असणार आहे माझा असा डिनर. तब्येत ठीक नसली ना तर हेल्दी फूडच खायला पाहिजे, बाहेरचं न खाता. पण आता मला सध्या भाजी चपाती खाण्याची बिलकुल पण इच्छा होत नाही आहे, त्यामुळं मी आता भूक पण नाही आहे तेवढी तसं तर. आता भाजी चपाती खाण्याची इच्छा नाही तर सध्या हे तर मी खाऊ शकते. पण ही गोष्ट पाणीपुरी वगैरे मला ह्या गोष्टी एवढ्या आवडतात की मी कधी पण खाऊ शकते, आजारी पडले तरी पण खाऊ शकते मी. चला तर मी आता माझा टेस्टी डिनर करते आणि इथंच व्लॉग पण एंड करते. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.